महेशजी, आत्ता जो कुंभमेळा पार पडला उत्तर प्रदेशमध्ये, तो कुंभमेळा पार पडल्यानंतर योगीजींनी जी स्टेटमेंट केली होती की ह्याच्यामुळे किती लोकांना रोजगार उपलब्ध झाला, किती मोठ्या आर्थिक उलाढाली निर्माण झाल्या, तर याच्या गोष्टीकडे त्यांनी जे प्रोजेक्ट केलं होतं की केवळ उत्सव, केवळ श्रद्धा, केवळ परंपराच नाही, तर याच्यातून रोजगार निर्मिती सुद्धा होती. तर या 10 दिवसामध्ये जी काही रोजगार व्यवस्था या ठिकाणी तयार होते, किंवा असे मी असं ऐकलं की कित्येक रोजगार असे किंवा कित्येक व्यवसाय असे आहेत पुण्यामध्ये, ते फक्त या 10 दिवसात कमवतात आणि वर्षभर त्यांना ती टिकणारी म्हणजे ऊर्जा तर असतेच, उत्सवातून मिळणारी ऊर्जा, परंतु जे अर्थार्जन असतं ते सुद्धा काही व्यवसाय असे आहेत की ह्या 10 दिवसातच ते करतात.
निश्चितपणे आपल्या पूर्वजांनी जी उत्सवाची रचना केलेली आहे त्याच्या मागचा हेतूच हा आहे की त्याच्यामध्ये त्यांना अध्यात्म देखील जोपासलं जातं, त्यानंतर परंपरा जोपासली जाते आणि अर्थकारण हे अधिक बळकट होतं. आपण जर हा उत्सव गणेशोत्सव बघितला, त्या गणेशोत्सवामध्ये मांडववाले आहेत, लाईटवाले आहेत, त्यानंतर विविध वाद्यवाले आहेत. ह्याच्याबरोबर जी लोकं बाहेरगावावरनं येतात ते कुठल्या तरी मार्गाने येतात, रेल्वेने येतात, विमानाने येतात, बसने येतात, त्यांच्या वाहनाने येतात, इथं कुठेतरी उतरतात, हॉटेलमध्ये राहतात, रेस्टॉरंट आहे, त्यांचे मिठाईवाले आहेत, प्रसादवाले आहेत, नारळवाले आहेत, फूलवाले आहेत, अशा किंवा गणेशोत्सवाच्या माध्यमातून जे काही अगदी फुगेवाले, पिपाणीवाले, पाथरीवाले, हे सगळ्यांचे जवळजवळ वर्षभराची बेगमी ह्या 10 दिवसाच्या काळामध्ये घडत असते. खूप मोठं अर्थकारण हे चालतं आणि आपल्याला धार्मिक पर्यटन हा जो विषय आहे ह्याला बळकटी मिळते. आपल्या देशामध्ये काहीही सुविधा नसताना देखील आपण सुट्टी लागली तर परंपरेने आपल्या देवतांना जात असतो. पंढरपूरला गेलो, गाणगापूरला गेलो, तुळजापूरला गेलो, कोल्हापूरला गेलो, शिर्डीला गेलो, सिद्धिविनायकला गेलो, वीरला गेलो. अशा पद्धतीने आपण आपले कुळधर्म कुळाचार जपत असतो आणि त्यातनं खूप मोठं अर्थकारण होत असतं. परंतु जर ह्या ठिकाणी सुविधा निर्माण झाल्या तर हे अधिक याला बळकटी येईल आणि आता शासनाच्या भूमिका ह्या गोष्टींसाठी पूरक आहेत. त्यामुळे आणि आता डिजिटल माध्यमं देखील उपलब्ध आहेत, त्यामुळे हे उत्सव जगभरापर्यंत पोहोचले आणि लोकांना ते आकर्षित करतायत. त्यामुळे याच्यामध्ये लोकांचा सहभाग वाढतोय आणि खूप मोठं अर्थकारण त्याच्यामुळं हे घडत असतं आणि आपल्या राज्याच्या, शहराच्या आणि देशाच्या देखील अर्थव्यवस्थेला खूप मोठी बळकटी या उत्सवांमुळे येत असते. त्या दृष्टिकोनातनं देखील या उत्सवाला समजून घेणं फार गरजेचं आहे, कारण हा नुसता धार्मिक उत्सव नाही आहे, हा सामाजिक उत्सव नाही आहे. ह्याच्यातनं अनेकांना रोजगार निर्मिती होते, अनेकांची चूल पेटते, अनेकांना वार्षिक त्याची बेगमी होते. त्या दृष्टिकोनातनं या गणेशोत्सवाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा आता आपल्याला बदलणं गरजेचं आहे.